माढा तालुक्यातील केवड आणि वाकाव ही अतिवृष्टी व पुराने बाधित गावं असून पुराचे पाणी ओसरल्यानंतर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आज या गावांना प्रत्यक्ष भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. या गावांना जोडणारे रस्ते चिखलमय झालेले असून त्या ठिकाणी नियमित वाहने जाऊ शकत नाहीत. जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी ट्रॅक्टरमधून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन पिकांच्या ग्रामस्थांशी संवाद साधून पूरग्रस्त कुटुंबांना त्यांनी धीर दिला. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांनी शेती पिकांचे झालेले नुकसान प्रत्यक्ष पाहिले. पुराच्या पाण्याने अनेक शेतकऱ्यांच्या शेतामधून नद्यांचे नवीन प्रवाह तयार झाले. अनेक शेतकऱ्यांच्या पिकांसह माती खरडून वाहून गेल्याचे दिसून आले. यावेळी त्यांनी घराचे नुकसान, जनावरांचे नुकसान याची माहिती घेतली. तसेच प्रशासनाकडून मिळणाऱ्या मदतीबाबत नागरिकांशी विचारपूस केली. प्रशासनाकडून तांदूळ, गहू, जेवण तसेच जनावरांना चारा व पिण्याचे पाणी ही आवश्यक मदत मिळत असल्याचे नागरिकांनी समाधान व्यक्त केले. जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितले की, शेती पिकाच्या नुकसानीबाबत पंचनाम्यांची कार्यवाही लवकरच पूर्ण करून त्याचा अहवाल शासनास सादर करण्यात येणार आहे. घरामध्ये पाणी शिरलेल्या सर्व कुटुंबांच्या खात्यावर प्रत्येकी दहा हजार रक्कम जमा केल्याचे माढा तालुका प्रशासनाने सांगितले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कुलदीप जंगम, माढा उपविभागीय अधिकारी श्रीमती जयश्री आव्हाड, तहसीलदार श्री संजय भोसले तसेच.